प्रथा सांगताय मला.
नाही नाही.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हा माझा Maharashtra दौरा सुरू झालेला आहे. साधारणपणे प्रत्येक मतदारसंघाची छानबीन केली जाईल, परिस्थितीचा आढावा घेतला जाईल आणि मग त्याच्यानंतर पुढे किती जागा लढवायच्या आणि काय लढवायच्या. सर्वसाधारणपणे आम्ही एक सव्वा दोनशे ते अडीचशे जागा पक्ष लढवणार. हे काय पहिल्यांदा होत नाही, याच्या अगोदरही लढवले जातात. दोन हजार नऊलाही लढवल्या होत्या आणि दोन हजार चौदालाही लढवल्या होत्या. बस त्या दृष्टिकोनातनं माझा सगळा दौरा आहे. आता याच्या पलीकडे मी तुम्हाला आता काय सांगू तुम्हाला?
साहेब, खरं तर राज्यामध्ये एक वातावरण जे आहे ते जातीवादी वातावरण झालेलं पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर मराठवाडा दौरा आहे तुमचा. मराठवाड्यामध्ये हे सर्वात जास्त ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण काय मेसेज देणार आहात आपल्या ह्या संपूर्ण दौऱ्यातून आणि मतदारांना काय कशा पद्धतीने आवाहन असेल?
काय आपण पहिली गोष्ट बघितली पाहिजे की मुळात हा विषय कसला आहे? विषय आहे शिक्षणाचा, विषय आहे नोकरीचा. Maharashtra तल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे? तो ओबीसी असेल, तो मराठा असेल, तो कुठच्याही जातीचा असेल, आपल्या मुलांना मरा Maharashtra तल्या आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण, चांगला रोजगार मिळाला पाहिजे. Maharashtra मध्ये म्हणजे Maharashtra हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण Maharashtra कडे बघतो आणि Maharashtra मध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात, मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असेल. आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्या तर या म्हणजे ज्याला आपण खाजगीकरण करतायत, केंद्र सरकार काय करतंय आणि सगळ्याच, आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे, किती मुलांना मिळणार आहे, किती मुलींना मिळणार आहे, किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, हे जर आपण तपासणार आहोत का? की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे? आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे. याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील, नाही तर मराठा असतील, नाही तर अजून कुठच्या मुला मुलींचा ह्याच्यामध्ये विचार नाही आहे.
हे फक्त मतांचं राजकारण आहे. मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे आपल्याला मूर्ख बनवत आहेत आणि ह्याच्यातनं हाताला काही लागणार नाही आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळकावतात, आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात, पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही. मला असं वाटतं आपण विचार केला पाहिजे ना या गोष्टींचा. आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये त्या मुला मुलींना का नाही आपल्याकडे शिक्षण मिळत, बाहेरच्या मुलांना का मिळतं? मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात. म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र भरकटत जातोय. आणि भरकटणं नुसतं नाही आहे, हे विष कालवणं आहे. मध्यंतरी तुम्ही देखील पाहिलं असेल, मी पाहिलं, लहान लहान मुली बोलत होत्या त्या जातीच्या ह्याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. हे भीषण आहे. बरं, हे मी कधीपासून सांगतोय की हे उद्या शाळा कॉलेजपर्यंत जाणार प्रकरण, आणि उद्या शाळा कॉलेजपर्यंत गेल्यानंतर असं वातावरण Maharashtra त कधीच नव्हतं. आपण असल्या गोष्टी उत्तर त्या युपीमध्ये, बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावरती गोष्टी. हे लोण Maharashtra त यावं म्हणजे Maharashtra सारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली, ते राज्य आज जातीपातीमध्ये खितपत पड पडलेलं आहे, याच्यासारखं दुर्भाग्य नाही. अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जी जी लोकं असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे. कळलं?
लोकसभेला आपली भूमिका जी जी भूमिका होती लोकसभेला.
उद्धव उद्धव ठाकरे असतील, अगदी फडणवीस असतील, त्यापासून सगळे मिटकरीपासून सगळे Maharashtra तले नेते एकमेकाला एकेरी भाषेत सुनाव.
तशी परिस्थिती आहे का का मुद्दाहून जाणीवपूर्वक पेरायचा प्रयत्न?
नाही नाही मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये. कळलं का? Maharashtra चं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं?
साहेब, निवडणुकीमध्ये
साहेब, लोक लोकसभेला आपली जी भूमिका होती.
साहेब, निवड भाडे काढतात.
काय
राजकारणाचा हा कुठला स्तर म्हणायचा, किती खाली चाललाय आणि हे कुठपर्यंत खाली जाणार?
बरं बरं माझं याच्यावरती अनेकदा बोलून झालं. कळलं का? काय आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही पहिलं दाखवायचं बंद करा ना. तुमची लाईट बंद होतील का रे पहिले? सगळे लाईट बंद करा, बंद कर लाईट, तुझा पण लाईट बंद कर.
लाईट बंद करा. मोबाईलचा टॉर्च, मोबाईलचा टॉर्च.
मुळात पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे बंद करा या लोकांना, कळलं का? कुठे बोलतील? या Social मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी डोकी फिरली आहेत. असं Maharashtra मध्ये कधीच वातावरण नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते. सकाळी घराच्या बाहेर जाऊन जे उभे राहतात ना, ते राहायचे बंद व्हा करा, आपोआप बोलायचे बंद होतील.
एवढे सुज्ञान आहेत, नाही एवढे सुज्ञान आहेत आपले पुढारी, ऐकतील नाही का?
तुम तुम्ही गाळणं लावा ना पहिलं त्याला. शून्य नाहीत म्हणजे कुठे बोलतील?
खासगी आता Social मीडिया झालाय, स्वतःच व्हिडिओ काढून टाकतायत ते अनेक.
Social मीडिया बघा, प्रश्न असा आहे, Social मीडियावरती काय यायचं ते येऊ देत, ते काय सगळेच बघता असं नाही आहे, पण चॅनल तर लोक बघतात की नाही, बरोबर की नाही? Social मीडियावर तर तुमच्या मोबाईलवरती येईल, पण चॅनलमध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतं ना हो. एकदा करून तर बघा प्रयोग.
साहेब, मध्यंतरी शरद पवार साहेबांनी Maharashtra त मणिपूरसारखी
विधानसभेला असं चित्र वाटत होतं की आपण महायुतीत दिसत, नेमकं काय झालं? आपण शरद पवार
नाही, काय झालंचा विषयच नव्हता. त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे? त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का? नाही बोललो.
रायसाहेब, मोदी सरकार येताना भ्रष्टाचार ही सुद्धा आश्वासन दिली होती, बेरोजगारी संपू, ही तिन्ही सोडली, बाकीच्याच कृतीवर म्हणजे बाकीच्याच मुद्द्यावरती हे चालू आहे.
मी दोन हजार नऊची माझी भाषणं काढून बघा, कोणी मला साथ नाही दिली.
पण हे मुद्दे आहेत,
प्रश्न प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो, माझं आजही म्हणणं आहे, मला असं वाटतं चौऱ्याऐंशी साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं तीस वर्षानंतर, बरोबर? आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो आहोत याचं जर भान सुटलं तर हे असं होतं.
मग याला जबाबदार कोण, मोदी आहेत का अमित शहा का दोघंही?
दोघेही
साहेब, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे सध्या कसं बघता?
साहेब
त्याच्या पाठीमागे?
साहेब, मागच्या वेळेस आपण जेव्हा विधानसभा समोर गेलो त्यावेळेस ब्लू प्रिंट सारखे प्रयोग केले सगळ्या.
वाढताना दिसून येते आहे. त्याबद्दल तुम्ही अगोदरच भाष्य केलेलं होतं. विधानसभेच्या अगोदर किंवा विधानसभेच्या रिझल्ट नंतर ते दोन्ही गट एकत्र येतील असं वाटतंय?
ते आले की त्यांना विचारा, त्यांची काही गॅरंटी आहे का? काही कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय कधी काय कळलंय का आपल्याला?
सर,
विधानसभा मतदारसंघात
आता समोर जाताना नवीन काही अ, कल्पना असतील लोकांसमोर काय?
साहेब, महायुतीमध्ये जर आमदार.
जरा दोन मिनिटं थांबा रे, मी कुठे चाललोय का मला जरा सांगा. हां, प्रश्नांची आपली घाई. ह्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ देत मला. हां,
सर, ब्लूप्रिंट मांडली होती आपण, लोकांसमोर विकासाचे वेगवेगळे मुद्दे ठेवून निवडणुकांना सामोरं जातं. यावेळेस कसे मुद्दे असणार आहेत आणि काय?
मी एकदा एका पत्रकार परिषदेला असताना मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्ल्यू फिल्म आणली होती, तर मी म्हटलं की मी ती आणली असती तर बरं झालं असतं, किमान तुम्ही पाहिली तरी असती. कळलं का? ते ब्ल्यूप्रिंट ब्ल्यू ब्ल्यूप्रिंट आणेपर्यंत मला सगळेजण खोचकपणे विचारायचे, काय ते ब्ल्यूप्रिंटचं काय झालं, ते ब्ल्यूप्रिंट कुठे गेली, ते ब्ल्यूप्रिंट अजून आलेली नाही. ज्या दिवशी आणली त्याच्यानंतर आजपर्यंत मला कोणीही पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही या ब्ल्यूप्रिंटचं काय झालं किंवा कोणी वाचली काही नाही. मी म्हटलं ते दुसरं आणलं असतं बरं झालं असतं, घराघरा पाहिली तरी असती, पा आत्तापर्यंत पाठ पण झाली असती तुमची.
मणिपूर शांत झाला.
मग
साहेब, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित
कारण अशी चर्चा वरळी विधानसभा मतदारसंघात.
म्हणजे नाही नाही कोण कुठे कुठच्या मतदारसंघात उभा आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे.
ते आता संदीप
आम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी लढवायची आहे, म्हणजे दोन हजार नऊला आम्ही तिकडे जेव्हा निवडणूक लढवली होती त्यावेळेला आम्हाला जवळपास तिकडे छत्तीस का अडतीस हजार मतं आहेत, कळलं? आणि याला लढवणार निवडणूक.
संदीप देशपांडे यांना उमेदवारी मनसेकडनं मिळणार का, अशी त्या त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे संदीप देशपांडे.
हो,
तर त्या नावावर शिक्कामोर्तब होईल का मनसेकडनं आता तुमच्या गटात?
यादी येईल का बघा.
सर सर सुप्रीम कोर्टाने अलीकडेच निकाल दिला आहे एस सी एल, त्याच्याबद्दल आपलं भाष्य काय राहील? आणि याच्यामध्ये
मला मला जातीतलं काही कळत नाही हो. मला मला ह्या सगळ्या गोष्टींमधलं खरंच कळत नाही. मला मला ह्याच्या माझ्याकडे ह्याच्याबद्दल उत्तरच नाही आहेत. आपण सरळ प्रश्नांची वेडीवाकडी उत्तरं शोधतोय.
याच्यात खास म्हणजे राजकीय नेत्यांसाठी पण असं हे लागू केलं उपवर्गीकरणामध्ये, म्हणजे जे खास करून सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या उंचावलेले आहेत तरी ते राखीव जागांमध्ये उभारतात. उदाहरणार्थ रामदास आठवले, कोट्यावधींची इस्टेट असेल या मंडळींची, तर ते फायदा त्यांना त्यांना
हे हे ऑन रेकॉर्ड बोलताय तुम्ही?
दिसतं ना.
नाही नाही विचारतोय मी. नाही नाही रामदास आठवलेंची नाही नाही मी तुम्हाला विचार मी तुम्हाला विचारतोय, ऑन रेकॉर्ड बोलताय
आता त्यांचे जर प्रतिज्ञापत्र निवडणूक हो ऑन रेकॉर्ड ऑन निवडणुकीमध्ये त्यांचं जर प्रतिज्ञापत्र वाचलं की त्यांचे इस्टेट किती आहे ते सर्व दिसून येईल.
की कोट्याधी नाही गंमत केली. हां हां
तर ह्यांना हे लागू का होत नाही? हा, तुम्ही नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये त्यांना लागू करताय.
मी परत मी तुम्हाला सांगतो, या Maharashtra मध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या Maharashtra मध्ये आरक्षणाची गरजच नाही.
कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, त्या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला, आज साधी गोष्ट, आपण लोक, मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो, कुठे बोललो होतो आता आठवत नाही मला, तीनदा चारदा बोललो होतो. आपला ठाणे जिल्हा आहे, हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही, कारण जगात असले व्यव-, प्र-, प्रकार नसतात, पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा, की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला असं, मी जर चुकत नसेल तर सात ते आठ एका जिल्ह्यात महानगरपालिका आहे, बरोबर? म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतं तुमचं, नगर परिषद, जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात, मग नगरपालिका होते, मग महानगरपालिका होते. हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात, म्हणजे बनत जातात, बरोबर की नाही? मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर सात ते आठ महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली? म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे, आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाहीये. आपल्याकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, पण आपल्या तरुणांना Maharashtra तल्या माहिती नाही कुठे होत आहेत. तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन, युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात Maharashtra मधल्या नोकरीच्या आणि Maharashtra मध्ये येत नाहीत. म्हणजे काय, Maharashtra मध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्यांना कळतं की इथे नोकऱ्या आहेत आणि माझ्या Maharashtra तल्या पोरांना कळत नाही. त्यांना नोकऱ्या करायच्या आहेत, त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जातंय. आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे, गेले अनेक वर्ष हे असंच चालवलं जातंय. आणि मी बोंबल बोंबल बोंबलतो या विषयावरती. आता तर त्याची ती यादी पण येत नाही तुमची, काय ती बेरोजगारांची जी येते ती ती यादी यायची बंद झाली, सगळ्याच गोष्टी बंद झाल्या. इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाही आहे Maharashtra ला.
मी नेहमी सांगत आलो, आपल्या Maharashtra तल्या मुला मुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या, शंभर टक्के. उरल्या तर बाहेरच्यांना बोलवा. मी काय देश तोडायचा विचार नाही करत करत आहे, पण पहिल्यांदा सगळेच जण. आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आत्ता काय त्या तुमच्या Sports च्या संदर्भामध्ये काहीतरी बजेट आलं, बरोबर? प्रत्येकाला एक कोटी, या राज्याला इतके कोटी, या राज्याला इतके कोटी. सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत. माझा आक्षेप तर ह्याच गोष्टींसाठी आहे ना. तुम्ही जर माझी सगळी जर अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे. उद्या ते म्हणतात ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये, देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचं आहे गुजरातमध्ये, असं कसं करून चालेल? बाई उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा Maharashtra मध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन, कारण तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे. आणि ती गोष्ट होताना दिसत नाही आपल्याकडे. आणि त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही, त्याच्यावरती बोलायचं नाही. तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं, ते गेले का ते? हां,
आपल्याला सन्मानपूर्वक जागा सगळी ऑफर दिली.
मी जर जर तर वरती बोलत नाही. मी
साहेब, आपण टीकाही करताय, याच्यातून नक्की संदेश काय घ्याल?
ज्या चांगल्याला चांगलं म्हणावं, वाईटाला वाईट म्हणावं,
साहेब,
कळलं का? त्याचा युती आणि आघाड्यांशी काही संबंध नसतो.
सर सर आपल्याला पाहायला गर्दी होते, ऐकायला गर्दी होते, त्याचं मतामध्ये परिवर्तन होत नाही. काही ठिकाणी आपल्याला जागा मिळतात, अगदी विधानसभेलाही चांगल्या जागा मिळाल्या त्या मधल्या काळामध्ये, महापालिका मिळाल्या, पण हे टिकत का नाही, राहत का नाही, ह्याच्या मागचं काय गणित आहे?
आत्ता तर जन्माला आला पक्ष, अठरा वर्ष झाली, अठरा वर्ष झाली.
नाही सर,
काँग्रेसचं बघा ना काय झालं होतं, त्यांनी तर पासष्ट वर्ष राज्य केलं हो या देशावर. ते जर समजा चव्वेचाळीसला येतात, तुम्ही माझं काय घेऊन बसलायत?
ह्याच्या मागं काहीतरी कारण शोधलं असेल ना आपण, अभ्यास केला असेल ना.
काय असतात काही बघा, लाटा येत असतात, वेव्ज असतात, त्यावेळेला लोक त्या गोष्टींचा विचार करत असतात, परत येतात, परत तुम्हाला या विधानसभेला दिसेल, निश्चित दिसेल. आणि
साहेब, गेल्या काही दिवसात आता अमोल मिटकरींनी पण परवा म्हटलं की अं, तुम्ही सुपारीबाज आहात किंवा आता काही वेळापूर्वी म्हटलं की बाबा हे प्र- अं, तडजोडीचं राजकारण आहे राज ठाकरेंचं.
काय मी एक काय अजून मी बोलायला सुरुवात नाही केली. आता जेव्हा मी बोलायला सुरुवात करीन ना त्याला बघू कोण कोण किती किती काय काय बोलते ते.
साहेब,
मी मी बघा मी शा मी शांत बसलो याचं कारण मी म्हटलं की आत्ता कुठे उत्तर द्यायची आहे ना, कळलं का? योग्य वेळी योग्य गोष्ट करावी.
सर, सचिन वाझे आणि
लाडका भाऊ लाडकी बहीण अशा योजना काढून थेट पैसे द्यायचा आता आम्ही दाखवलं जातं निवडणूक, ही कितपत घातक आहे?
एक व्यंगचित्र फार छान आलं होतं आमचे ते प्रशांत कुलकर्णी आहेत ना, त्यांचं एक फार छान व्यंगचित्र आलं होतं काल कालच कुठेतरी मी पाहिलं की लाडकी बहीण लाडका भाऊ ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मतदार असं एकदा करून टाका, म्हणजे सगळ्यांनाच पैसे वाटायला मोकळे, भानगडच नको ना. लाडकी वहिनी लाडका जावई बिवई काही नाही, सगळेच
तर सचिन वाझे, परमवीर सिंग त्यांच्या राजकारणाचे हस्तक बनतायत, काय नेमकं?
पहिले हस्तक बनतात मग बळी ठरतात. अजून काय सांगू?
साहेब, मध्ये लाहोर येथील व्हिडिओ आपण जो कन्सेप्ट वापरले होते त्यामध्ये चांगल्या चांगल्याचे धाबेदार आणले होते. त्यावेळेस तशी काय नवीन कन्सेप्ट असणार का मनसे?
बघू आता, सुचेल जसं सुचेल तसं येईन समोर.
साहेब, अजित पवार जनसंवाद यात्रा काढत आहेत. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नाशिकमधून त्याची सुरुवात होती, कशा पद्धतीने बघताय या जनसंवाद?
मी काय बघायचं त्याच्याकडे? माझा आज दौरा सुरू होतो, ते काय बघतात माझ्याकडे? काही प्रश्न आहे खायला काही? कसा बघतो मी? असा बघतोय त्याच्याकडे. काय अर्थ आहे का त्याला काही? कसा बघताय त्याच्याकडे?
साहेब, सध्या राज्यामध्ये नरेटिव्ह खूप चर्चा होते, म्हणजे लोकसभेला आमच्या फेक नरेटिव्ह नरेटिव्ह सेट करणं वगैरे याच्यावर खूप चर्चा होते. राज्यामध्ये नक्की काय कसं म्हणजे काय हे चालू आहे? नरेटिव्ह एखाद्याने एखादा आरोप केला त्याला उत्तर द्यायचं किंवा त्याने खोडून काढणे याऐवजी तो तो आमच्यावरती असा खोटा आरोप केला अशा पद्धतीने बोललं जातं, विशेषतः भाजपच्या नेत्यांकडून बोललं जातं. फडणवीस बोलतात फेक नरेटिव्ह केलंय लोकसभेला, म्हणजे संविधान पुढे होणार,
काय
एक नेरेटिव्ह सेट केला जातो.
संविधान बदलणार किंवा अशा पद्धतीने, आणि त्याच्यामुळे आम्ही निवडणुका हरलो असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, बर आता पहिल्यांदा हे कोण बोललं? पहिल्यांदा त्यांचा अयोध्येचा उमेदवार बोलला, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार बोलला ना की चारशे पार झाले की आम्ही संविधान बदलणार. म्हणजे त्यांनी विरोधकांना नरेटिव्ह दिला ना, तोपर्यंत कुठे चर्चा पण नव्हती या गोष्टींची. त्याच्यानंतर त्यांचेच काही लोक बोलले परत या विषयामध्ये, तिथून हे सगळं सुरू झालं.
साहेब, अ, संजय राऊत असं म्हणतात
राजसाहेब
भाजपने भाजपने असा काही मुद्दे असे मांडले की त्याला म्हणायचं
की आपण
बोल बोल,
की चुनावी चुनावी जुमला.
अ, आपण दरवर्षी नव्यानं राजकारणाची सुरुवात करता, तुमचं राजकारण म्हणजे मॅच फिक्सिंग असतं, अशा पद्धतीने टीका करतात. त्यांना काय उत्तर द्यायचं?
योग्य वेळी
मगाशी मगाशी विचारलं.
राजसाहेब पूर्वी बऱ्याचशे
मी जेव्हा बोलीन तेव्हा ते काही गोष्टी त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहतात.
निवडणुकापूर्वी बऱ्याचशा पक्षांनी सर्वे करून घेतलाय, आपल्याकडून काय तसं सर्वे झाला?
मी माझ्या पक्षाची लोकं पाठवली होती, मी कुठची एजन्सी पाठवली नव्हती. आणि Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे पाच पाच सहा सहा लोकं जाऊन त्या त्या तालुक्यांचा सगळा अभ्यास करून आले आणि ते दोनदा करून आले. एकदा आमच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना न सांगता गेले आणि एकदा सांगून गेले पुढे.
त्याचा अंदाज?
आत्ता देऊ काय स्ट्रॅटेजी काय वाटते तुम्हाला? म्हणजे काय असेल तुमची स्ट्रॅटेजी सांगू मी? काय तुमचं?
तर आपल्या पक्षाने काही आंदोलनं घेतली, जसं टोलकर बऱ्या प्रमाणात ते यशस्वी झालं आपलं आंदोलन, किंवा ल- तो स्पीकर बंद करा धर्मस्थळावरचा, अशी आंदोलन घेतली, पण ते अर्धे प्रश्न सुटले. तर आपली सत्ता येताना किंवा आपल्या भाषणामध्ये या प्र- मुद्द्यांना प्राधान्य
अर्थातच असणार, अर्थात असणार, अर्थात असणार.
तर ते अं, दोन वर्ष होऊन गेले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही. हे निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांना थोडं बळ असते, पण ते निवडणुका होत नाहीत आणि आता पुढे कधी होतील ते पण सांगता येत नाही.
नाही, आता होतील त्या. मला असं वाटतं आता आता सगळंच जमिनीवरती आलंय, त्याच्यामुळे आता मला असं वाटतं मार्चमध्ये वगैरे लागतील निवडणुका.
साहेब, तुम्ही दोन हजार एकोणीस नंतर पाच वर्षानंतर सोलापुरात आला, तर एवढा दिवस म्हणजे सोलापूरला का तुम्ही आला नाही?
रस्त्याचं काम सुरू होतं ना तिथे.
पक्ष वाढीसाठी तुम्ही सोलापुरात काय प्रयत्न केला, पक्ष वाढला नाही.
मी आता परत येतोय, मी दोन आठवड्यांनी परत येणार आहे.
साहेब, सोलापूर दोन हजार चौदा असेल, दोन हजार नऊ असेल, यामध्ये आपल्या पक्षाला निर्णायक अशी मतं मिळाली होती. अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, त्याचबरोबर अ, पंढरपूर मंगळवेढा असेल. या अ, विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय असणार आहे?
तुम्ही इथून निघालात की माझी पक्षाची बैठक आहे इथे, आणि त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघाची बैठक, अ, मतदारसंघनिहाय बैठका लावलेल्या आहेत. ते पहिलं मला ऐकून तर घेऊ देत, बोलतो नंतर.
सर, तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार आहे? तुम्ही स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार?
बघू, तुला काय वाटतं?
करायला पाहिजे.
काय कारण?
आता प्रत्यक्षात विधानसभेत पाहिजे ना तुमच्यासारखा चेहरा.
राज्याला एक आश्वासक चेहरा मिळेल, कारण आता परिस्थिती नाही आहे.
चला.
धारावी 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 धारावीच्या प्रश्नावर आ- शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट.
सोलापुरात धारावीवर तर प्रश्न विचार.
मनसे मनसे
प्रश्न प्रश्न उपस्थित करण्यामागचा हेतू असा की पवारांची भेट ही अर्थात वेगळ्या अर्थाने होऊ शकते किंवा अनेक कुठल्या अर्थाने, पण मग ठाकरेंचं त्याच्यावरच कोट असतं की बाबा धारावीचे चटई क्षेत्र वाढवू द्या. नेमकं याच्यामध्ये राजकारण अपेक्षित आहे का स्थानिकांचा विकास? म्हणजे आता तुम्ही स्थानिक आहात, तिथे मुंबईमध्ये धारावीची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला माहित आहे. गरज कशाची आहे नेमकी तिथे?
साधारणपणे धारावी कुठे तुम्हाला माहिती आहे, आणि धारावी जिथे समजा आहे तिथे जर आत्ता जर समजा तुम्ही स्क्वेअर फुटाचा भाव काढलात तर तुम्हाला हे सगळं राजकारण कळेल. ठीक आहे.